नमस्कार. कधी तुमच्याही बाबतीत असं होतं का की साधं जेवण केलेलं असतं पण तरी सुद्धा पोट फुगतं इतकं की कपडे घट्ट होतात, श्वास घ्यायला त्रास होतो. लोकांना वाटतं की फक्त गॅसेस आहेत, पण खरं पाहिलं तर शरीराचा हा एक सिग्नल आहे. bloating हा त्रास इतका कॉमन आहे की अनेकदा आम्हाला पेशंट सांगत असतात की जेवल्यानंतर आम्हाला फार अस्वस्थ व्हायला लागतं, कधी छातीत कधी पाठीत दुखतं, पोट फुगतं किंवा सुजल्यासारखं वाटतं. आणि आज आपण याच विषयावर शास्त्रीय चर्चा करणार आहोत. bloating म्हणजे काय, त्याची कारणं काय आहेत आणि कुठल्या उपायांनी हा त्रास कसा बरा होईल. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. सध्या ना सोशल मीडियावर माहिती भरपूर असते पण त्याला अनुभवाची जोड नसते, त्यामुळे ती विश्वासार्ह नसते आणि तुमच्यासारखे सुजाण प्रेक्षक हे ओळखतात आणि म्हणूनच आपल्या यूट्यूब चॅनलला इतका प्रतिसाद मिळतोय. कारण आयुर्वेदाचे सिद्धांत आणि त्याला माझ्या प्रॅक्टिसमधल्या अनुभवांची दिलेली जोड असते, त्यामुळे आपली सगळी माहिती तुम्हाला आवडते आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन जीवनात अधिक स्वस्थ राहण्यासाठी ही सगळी माहिती तुम्हाला उपयोगी पडते, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमचा प्रतिसाद, तुमचा पाठिंबा यासाठी मनपूर्वक धन्यवाद आणि कृतज्ञता. प्रश्न पहिला, bloating म्हणजे काय? bloating म्हणजे पोटात जडपणा किंवा फुलनेस जाणवणं. काही पेशंट तर म्हणतात मला की अक्षरशः पोटात दगड बांधल्यासारखं फील होत असतं आणि हे दोन कारणांनी होऊ शकतं. एक तर आतड्यांमध्ये, पचन संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गॅसेस तयार होणं आणि दुसरं पचन संस्थेच्या योग्य हालचाली किंवा गट मोटिलिटी असते ती कमी होणं. आयुर्वेदात याला आनाह, आगमान किंवा आटोप असं म्हटलेलं आहे. जेव्हा अग्निमांद्य होतं तेव्हा अन्नाचं पचनच व्यवस्थित होत नाही, तेव्हा काही ना काही दोष पचन संस्थेमध्ये साचून राहतात किंवा वातदोषाचा प्रकोप होतो तेव्हा पोटात वायू अडकतो, तो बाहेर न पडल्यामुळे फुगलेपणा किंवा वेदना किंवा अस्वस्थपणा निर्माण होतो. आता याची महत्वाची कारणं bloating ची ती काय, तर सगळ्यात पहिला इम्प्रॉपर डाएट, अयोग्य आहार. सतत तळलेले, मसालेदार, फास्ट फूड किंवा प्रोसेस्ड रेडीमेड पदार्थ खाल्ले तर फर्मेंटेशनची प्रक्रिया वाढते आणि गॅसेस तयार होतात. जसे बेकरीचे पदार्थ आहेत, खूप जास्त प्रमाणात खाल्ले तर त्यामुळे असं होऊ शकतं, कारण याच्यात सोडा, मीठ आणि मैदा जंक फूड किंवा बेकरीमध्ये हेच प्रकार असतात आणि हे पचायला खूप वेळ लागतो. शिवाय ज्या पदार्थांमध्ये जास्त साखर असते किंवा तेल जास्त असतं ते पदार्थ पोटात बराच वेळ पडून राहतात आणि पचन बिघडतं. जास्त साखर सुद्धा फर्मेंटेशनची प्रोसेस आपल्या शरीरात करत असते. कोल्ड्रिंक्स, सोडा अशा प्रकारांमध्ये तर कार्बन डायऑक्साईड असतो तो थेट पोटात जात असतो. ज्या पदार्थांमध्ये पचायला जड असलेली कडधान्य म्हणजे हरभरा, मटकी, हुलगा काही विशिष्ट यांच्यामध्ये कार्यकारी घटक असतात किंवा गहू, दुधाचे पदार्थ, पनीर, चीज यांचं प्रमाण जर आहारात खूप जास्त असेल तर त्यामुळे सुद्धा असं होऊ शकतं. काही लोकांना दुधाच्या पदार्थांचा त्रास होतो, लॅक्टोज आतड्यांमध्ये ब्रेक होत नाही आणि मग त्याचं फर्मेंटेशन होऊन गॅसेस तयार होतात आणि मग bloating व्हायला लागतं.
पुढचं महत्वाचं कारण म्हणजे जेवणाच्या चुकीच्या सवयी सुद्धा. पटकन जेवण गिळून टाकणं. खूप जणांना घाईघाईत जेवायची सवय असते किंवा खूप बडबड करता जेवायची सवय असते, त्यामुळे जास्त हवा पोटात जाते किंवा पोट भरलं तरी सुद्धा खात राहणं. हा, जेवणाचे नियम सांगताना आयुर्वेदात म्हटलंय अजल्पन म्हणजे फार बडबड न करता, फार हास्य विनोद न करता शांतपणे जेवावं. खूप हळू नाही आणि खूप फास्ट नाही, म्हणजे न अतिद्रुतम न अतिविलंबितम. यातला सगळ्यात महत्वाचा आणि माझा आवडता नियम जो आहे तो म्हणजे तन्मना भुंजित, म्हणजे मन एकाग्र करून जेवणाचा आस्वाद घेणे. आणि सध्या मात्र जेवण ही कशी एक यांत्रिक क्रिया झाली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही ऑब्झर्व करा, जेवताना हातात फोन असतो किंवा समोर टीव्ही चालू असतो. अगदी कॉमन आहे हे घराघरांमध्ये. जेवणात लक्षच नसतं, पाचक स्राव नीट निर्माणच होत नाहीत. आपल्या पचनाची जी संदेशवहन यंत्रणा आहे ती बिघडून जाते आणि या सगळ्या सवयी अजीर्ण, अग्निमांद्य, आमदोष, वातदोष निर्माण करतात. त्याचबरोबर आणखी एक महत्वाचं कारण आहे bloating चं, गट मायक्रोबायोम मधलं बिघडणं. चुकीचा आहार असेल, वारंवार जर तुम्ही अँटीबायोटिक घेत असाल तर त्यामुळे गुड बॅक्टेरिया कमी होतात, त्यामुळे अपचन किंवा bloating होऊ शकतं. एक अभ्यास झाला होता दोन हजार चौदा मध्ये, त्यामध्ये जर आहारात सुधारणा केली आणि योग्य प्रोबायोटिक्स घेतले तर bloating मध्ये खूप सुधारणा होते असं आढळलं. आता काही लाईफस्टाईल मधली कारणं आहेत जीवनशैलीमधली, जसं उशिरा झोपणं, अनियमित कामाच्या वेळा, जेवणाच्या वेळा, रात्री नऊच्या दहाच्या पुढे जेवण करतात बरेच जण आणि तासाभराने झोपायला जातात. तो मधला तासभर सुद्धा ते बसूनच असतात. अर्थात हे नैसर्गिक नाहीच आहे. दिवसभर सुद्धा कामामुळे एका ठिकाणी बसून राहावं लागतं, व्यायामाचा अभाव असतो. आता हे सगळे आपल्याला माहीत असलेले घटक आहेत की यामुळे काही ना काही बिघडतंय शरीरात, कळतं पण वळत नाही, अशी मात्र सध्या स्थिती झालेली आहे बऱ्याच जणांची. आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे सततचा ताणतणाव. <clears throat> Stress hormones आहेत ना, ते आपली पचन संस्था किंवा हालचाली बिघडवतात पचनाच्या. पचन आणि मूड यांचा खूप जवळचा संबंध आहे, दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहेत. आणि या संदर्भात आपण एक शास्त्रीय विस्तृत व्हिडिओ सुद्धा बनवलाय. अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. आनंदाचा मार्ग आहे ना तो पोटातून जातो, कारण पचन चांगलं असेल तर मूड चांगला राहतो आणि आपला मूड किंवा मानसिकता चांगली असेल तर पचन चांगलं राहतं. हे खूप महत्वाचं शास्त्रीय तथ्य आहे. मॉडर्न गॅस्ट्रोएंट्रोलॉजी म्हणते की माइंडफुल इटिंग म्हणजे शांतपणे अवेअरनेस असताना जेवलं तर bloating तीस टक्क्यापर्यंत कमी होतं. आता ही झाली कारण, बघूया आता उपाय काय करायचे bloating साठी. पहिला अर्थातच आहारातला बदल. हलका पचायला सोपा असलेला आहार, जसं कडधान्यांमध्ये मूग, मसूर, पालेभाज्यांपेक्षा फळभाज्या, गव्हापेक्षा ज्वारी, राजगिरा, भगर, नाचणी अशी धान्य, हे सगळे प्रकार पचायला हलकेत.
दुधाच्या प्रकारांमध्ये ताक पचायला हलकं आहे. बरेचदा पचन संस्थेमध्ये खूप कोरडेपणा निर्माण झालेला असतो, कारण आहारामध्ये वजन वाढण्याच्या भीतीनं तेल तूप एकदम बंद केलेलं असतं. खरं तर आपल्या पचन संस्थेच्या आरोग्यासाठी थोडा स्निग्धपणा आवश्यक आहे. फक्त हा स्निग्धपणा आहे ना तो योग्य सोर्स मधून मिळायला हवा. म्हणजे घरी बनवलेलं शुद्ध तूप हा सगळ्यात उत्तम सोर्स आहे अग्निदीपन आणि पाचन करण्याचा. आपण दिवा लावतो ना तेव्हा तुपाचा आणि तेलाचा दिवा असतो, तो वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या वेळेपर्यंत जळत राहतो. हे तुम्ही कधी पाहिलंय का? तुपाचा दिवा असतो ना तो शांत आणि मंदपणे तेवत राहतो, जास्त वेळ तेवत राहतो. याचं कारण शुद्ध तुपामध्ये असलेलं कार्यकारी तत्व. म्हणून अग्नी उत्तम ठेवायचा असेल तर घरचं बनवलेलं तूप आहारात घ्यायला हवं. सकाळी किंवा रात्री दोन चमचे तूप तुम्ही गरम पाण्यात घेऊ शकता किंवा जेवणाआधी दोन चमचे तूप एक कप गरम पाण्यात टाकून घेऊ शकता. सध्या बऱ्याच जणांना मोठी अडचण तर हीच आहे की खात्रीचं तूपच मिळत नाही आणि अर्थात सध्या मिळणाऱ्या दुधाची सुद्धा खात्री राहिली नाही. खरं तर तेल हा काही तुपाचा पर्याय होऊ शकत नाही, पण अगदीच उपलब्ध नसेल तर तुम्ही शुद्ध बदामाचं तेल आहे ते पोटातून घेण्यासाठी तुपाऐवजी वापरू शकता. त्यामुळे वात कमी होतो, पोट स्निग्ध आणि मऊ राहतं. सोर्स मात्र बदाम तेलाचा ऑर्गॅनिक हवा आणि खात्रीचा हवा. लाकडी घाण्यावर बनवलेलं चांगल्या प्रतीच्या बदामांचं जे बदाम तेल आहे तेच पोटातून घेण्यासाठी आयडियल आहे. आपले बरेच प्रेक्षक अर्हम अर्हम आयुर्वेदचं आपलं बदाम तेल आहे ते पोटातून घेण्यासाठी, लावण्यासाठी सुद्धा वापरतात. तुमच्यापैकी आपलं तेल असं कोणी वापरलं असेल तर तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा, त्यामुळे इतरांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आता काय टाळायचं? अर्थात जड पदार्थ टाळायचे, तळलेले, खूप प्रोसेस केलेले, मैदा, फास्ट फूड हे टाळायचं. फळांमध्ये खरं तर डाळिंब, पपई हे पचन सुधारायला मदत करतात. आपले सगळे मसाल्याचे पदार्थ अग्निदीपन पाचन करण्यासाठी मदत करणार आहेत. सुंठ, मिरी, पिंपळी हे त्रिकटू चूर्ण आहे, हे खूप सुंदर उपयोग होतो याचा. चहा कॉफीच्या ऐवजी बऱ्याच जणांना पित्त होतं आणि त्यामुळे सुद्धा bloating होतं, पण सवय इतकी लागलेली असते की त्याच्या पर्यायांचा विचार सुद्धा केला जात नाही. चहा कॉफी ऐवजी तुम्ही धणे, जिरे, बडीशोप, सुंठ, मिरी, गवती चहा, तुळस अशा औषधींपासून बनवलेला हर्बल टी जर घेतला तर पचनाला फायदा होतो, वात कमी होतो, असंख्य फायदे आहेत या कॉम्बिनेशनचे. मध्यंतरी तर मला कोल्हापूरहून एका पेशंटचा खास फोन आला, म्हणजे चक्क अपॉइंटमेंट घेतली त्यांनी माझी आणि काय सांगितलं, तर तुमचा हा जो हर्बल टी आहे मी जेव्हापासून घ्यायला लागलो ना तेव्हापासून माझा चहा बंद झाला, पित्ताची गोळी रोज घ्यावी लागायची ती बंद झाली, शुगर कमी झाली, ऍसिडिटी कमी झाली. इतके फायदे आणि इतकं भारावून गेले होते ना ते पेशंट. त्यांचं ऐकून मला इतकं छान वाटलं की अरे वा, चहा कॉफीला किती छान पर्याय आहे हा, आणि आपले प्रेक्षक तो स्वीकारतात सुद्धा. मला वाटतं चहा ही आपल्याला पाश्चिमात्यांनी लावलेली सवय, पण आपल्याकडे त्यापेक्षा कितीतरी हेल्दी ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि पुढच्या पिढीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण या सवयींना चांगले ऑप्शन्स शोधायला आणि वापरायला सुद्धा हवेत.
असो, काही Ayurvedic औषध आहेत bloating वर काम करणारी, जसं हिंग, ओवा, बडीशोप, जिरं हे वातनाशक आहेत. म्हणून आपण डाळींना किंवा कडधान्यांना फोडणी देण्यासाठी हिंग वापरतो. पावसाळ्यात तर आवर्जून हिंग वापरायचं, कारण तेव्हा वात वाढलेला असतो, पचन बिघडलेलं असतं, गॅसेस होण्याची शक्यता असते. जेवणानंतर भाजलेला ओवा असतो, तो साधारण एक अर्धा चमचा पाव चमचा चावून खाल्ला तर त्यानं सुद्धा फायदा होतो. मुखवास ही कन्सेप्टच त्यासाठी आहे. आपला तांबूल सुद्धा खूप चांगला आहे बरं का, कारण त्यामध्ये आपले जे जेवणातले पिष्टमय किंवा कार्बोहायड्रेट्स असतात किंवा गोड पदार्थ असतात ना, ते ब्रेक करून त्याचं पचन चांगलं करण्यासाठी मदत करणारे घटक नागवेलीच्या पानात असतात. म्हणून जेवणानंतर कधीही गोड पदार्थ खाऊ नये. डेझर्ट ही आपली कन्सेप्टच नाही. आपण जेवणाच्या सुरुवातीला गोड खातो आणि जेवणाच्या शेवटी तांबूल म्हणजे विडा खाण्याची आपली पद्धत आहे, ती फार शास्त्रीय आहे पचनासाठी. पुढचा आणखी एक ऑप्शन म्हणजे त्रिफळा चूर्ण. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे पोट साफ होतं आणि bloating सुद्धा कमी होतं. मी आता जसं सांगितलं ना, त्रिकटू चूर्ण आहे, सुंठ, पिंपळी आणि मरीच यांचं, हे आपण आपल्या टेबलवर ठेवू शकतो. म्हणजे जेवताना थोडंसं चिमूटभर त्रिकटू चूर्ण भाजीमध्ये टाकून घेतलं, डाळीमध्ये टाकून घेतलं तर अन्नपचन होतं. ज्यांना खूपच bloating होतं त्यांच्यासाठी आपण एक पाचक चूर्ण सुद्धा बनवलेलं आहे. हे पाव चमचा पाचक चूर्ण आणि अर्धा चमचा तूप हे मिश्रण ताटात घ्यायचं आणि जेवताना आपण चटणीला तोंडी लावतो ना, त्या प्रकारे थोडं थोडं चाटण प्रत्येक घासाबरोबर घ्यायचं. यामध्ये सगळी पाचक औषध आहेत आणि रिझल्ट सुंदर आहेत या औषधाचे. यामध्ये काय काय तुम्हाला सांगायचं झालं तर याच्यामध्ये ओवा आहे, दशमूळ आहे, सुंठ, मिरी, अश्वगंधा, जिरं, बडीशोप, हिंग, यवक्षार, बरीच औषधं आहेत याच्यामध्ये. ही सगळी औषधं वातदोष कमी करतात, पाचन सुधारतात. जीवनशैलीतले बदल सुद्धा अर्थात खूप महत्वाचे आहेत, जसं नियमित चालणं, व्यायाम करणं. त्यात सुद्धा असे व्यायाम करणं आवश्यक आहे ज्यामुळे पोटातल्या सगळ्या ग्रंथींना, अवयवांना, इंटेस्टाईनला खूप चांगला स्ट्रेच मिळेल. विशेषतः नियमितपणे केलेले सूर्यनमस्कार, काही योगासनं आहेत जसं पवन मुक्तासन आहे किंवा अर्धमत्स्येंद्रासन आहे, यामुळे पोटातल्या अवयवांचं काम सुधारतं. सोप्पं आसन म्हणजे वज्रासन. जेवणानंतर पाच दहा मिनिटं तुम्ही बसू शकता, त्यामुळे डायजेशन सुधारतं. खूप सोप्पं आसन आहे. खरं तर मांडी घालून जेवायला बसणं किंवा जेवणानंतर वज्रासनात बसणं ही सवय आपण रोजच्याच जेवण आपल्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड करायला हवी. आणि या सगळ्या विषयांवर सुद्धा आपण नेहमी बोलतच असतो. त्याचबरोबर प्राणायाम, अनुलोम विलोम किंवा भ्रामरी आहेत, हे ताण कमी करतात, गट ब्रेन ॲक्सिस सुधारतात. नियमित झोप घेणं, उशिरा जागरण टाळणं आणि ताणावर काय म्हणायचं त्याला स्ट्रेस हँडल करण्याचे टेक्निक शिकून घेणं.
हे सगळं bloating कमी करण्यासाठी आवश्यक आहे. या आठवड्यात आपण एक bloating free seven days challenge करूया. सकाळी लवकर उठायचं, उपाशी पोटी एक चमचा घरचं शुद्ध तूप किंवा शुद्ध बदाम तेल कोमट पाण्याबरोबर किंवा हर्बल टी बरोबर घ्यायचं. जेवणाच्या आधी आणि जेवताना मोबाईल, इतर स्क्रीन पूर्णपणे बंद ठेवायच्या. शांतपणे बसून मांडी घालून प्रत्येक घास व्यवस्थित चावून खायचा. जेवणानंतर शक्य असेल तेवढा वेळ वज्रासनात बसायचं. रात्रीचं जेवण शक्य तितकं सूर्यास्ताच्या जवळपास करायचं. दिवसभरात किमान वीस पंचवीस मिनिटांचा कुठला ना कुठला व्यायाम करायचा, तुमच्या प्रकृतीला आवडेल तो. त्यामध्ये काही योगासनांचा समावेश करायचा. उगाचच मध्ये मध्ये खाणं टाळा आणि उशिरापर्यंत जागरण टाळा. ही जी लिस्ट आहे ना सात दिवसाची, ही छोटीशी शिस्त आहे, ती पचन खूप स्टेबल करेल, तुमचं bloating पूर्ण कमी करेल. कोण कोण हे चॅलेंज घेणार आहे पचनशक्ती सुधारण्यासाठी हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमचं नाव लिहा, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा लिहा आणि तुम्हाला याचा फायदा झाला का हेही कळवा. कारण असे सोपे उपाय आपल्या समाजात सगळ्यांना माहिती होणं खूप महत्वाचं आहे, ज्यामुळे सगळ्यांचंच एकूण आरोग्य सुधारेल आणि औषधमुक्त स्वस्थ जीवनाची सुरुवात होईल. मला आशा आहे की सगळ्यांसाठी ही माहिती उपयोगी पडेल. मग लाईक करून थांबू नका, अधिकाधिक जणांना शेअर सुद्धा करा. तुमच्या कमेंट्स सुद्धा आमच्यासाठी खूप महत्वाच्या आहेत, तेव्हा नक्की कमेंट्समध्ये आम्हाला कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.